बेस्ट संपाचा आजचा सहावा दिवस. संपावर अद्याप कोणताही तोडगा जो आहे तो निघालेला नाहीये. उद्या राज्याची त्रिसदस्य समिती अहवाल कोर्टात सादर करेल. यानंतर संपावर निर्णय होणार आहे. उद्या कामकाजचा दिवस आहे. मुंबईकरांना मात्र या ठिकाणी नाहक त्रास सहन करावा लागणार आहे.
मुंबईची लाईफलाईन असलेली बस जी आहे ते अजूनही बंदच आहे. आजचा सहावा दिवस आहे. सहाव्या दिवशी अजूनही तोडगा निघालेला नाहीये. उद्याचा दिवस उजेडेल असंही बोललं जात आहे, परंतु मुंबईकरांना गेले 6 दिवस जो आहे तो प्रचंड त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय, कारण सर्वसामान्य मुंबईकर जे आहेत बसने प्रवास करत असतात. आपल्या सोबत हे सगळे मुंबईकर आहेत. सहाव्या दिवशी सुद्धा त्रास त्यांना सहन करावा लागतोय. त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, सहाव्या दिवशी सुद्धा एक सर्वसामान्य मुंबईकरांना त्रास जो आहे तो साहजिकच करावा लागतोय. तोडगा अजूनही कुठला निघत नाहीये. बस जी आहे ती बंद आहे. प्रत्येकाची लाईफलाईन ती बनलेली आहे, परंतु आता बंद अवस्थेत आहे. संप सुरू आहे. काय एकंदरीत?
नक्कीच सर्व मुंबईकरांना ह्या गोष्टीचा त्रास होतोय आणि आता तर मुंबईकरांच्या लक्षात यायला लागलेलं आहे की शिवसेना जी सर्व ठिकाणी ज्या ह्या मार्गावरती तोडगा काढण्यासाठी सक्षम आहे ती का तोडगा काढत नाहीये? यांना ह्या ठिकाणी मिल कामगारांसारखी बेस्ट कामगारांची अवस्था करायची आहे का? आज मिलच्या जमिनी संपल्यानंतर ह्यांचा डोळा शिवसेनेचा किंवा तत्सम त्यांचे ज्या काही संघटना आहेत त्यांचा डोळा बेस्टीचे जे मोठे मोठे डेपो आज मुंबईमध्ये आहेत त्यावरती आहे का, असा प्रश्न आज सर्वसामान्य लोकांच्या मनात यायला लागलेला आहे.
रोज टैक्सी यहाँ से मिलती भी नहीं है, टैक्सी से जाना पड़ता है और फिर वहाँ पे ट्रैफिक, सब टैक्सी ही टैक्सी चल रही है तो बहुत ट्रैफिक भी रहती है।
तो टैक्सी वाले ज़्यादा पैसा लेते क्या?
नहीं, ऐसा तो नहीं है, पर ये मीटर ऑन रहता है और ज़्यादा ट्रैफिक रहता है तो वो बढ़ता ही रहता है रोज़।
कितना कितना तकलीफ रोज बस से जाती है? अभी 6 दिन हो गया टैक्सी से जाना पड़ रहा है. कितना हाँ,
चेंज भी करनी पड़ती है कभी कभी टैक्सी, यहाँ से कबूतर खाना, फिर वहाँ से चेंज करनी पड़ती है। और बस था तो एक बार बैठो तो सीधे कॉलेज के सामने उतरो, अब वैसा नहीं है बार।
जल्दी जल्दी चालू करना चाहिए बस क्या?
हाँ, बहुत जल्दी कल ही चालू कर देना चाहिए।
साहजिकच आहे. आपण जर पाहिलं तर प्रत्येक मुंबईकरांची लाईफलाईन बनून गेलेली आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून मुंबईच्या रस्त्यावर ही लालपरी धावते आणि सर्वसामान्यांना कमी दरात तिकीट प्रवास जी आहे ती लालपरी देते. परंतु आता गेल्या 6 दिवसापासून ही बस जी आहे ती थांबलेली आहे आणि त्यामुळे साहजिकच याचा फटका सर्वसामान्यांना बसताना पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन अमित सोबत विनायक डावरुंग, TV9 Marathi, Mumbai.